महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
माझं नाव वैजनाथ कचरू सूर्यवंशी, राहणार रेऊलगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली
राजकुमार एंगडे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकेरी भाषेत संसद भवन दिल्ली येथे अवमान केल्यामुळं तीव्र निषेध करत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना काँग्रेस कमिटी हिंगोली यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे.
येथील मी या ठिकाणचा रहिवासी आहे आणि रहिवासी असून माझ्या वडिलांनी एकोणीसशे पंच्याहत्तरला जमीन खरेदी करण्यात आली होती मौजे बळेगाव येथील.
आंबेडकर ही एक फॅशन झाली असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये जो एकेरी भाषेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला त्यामुळं आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या.
तिचा गट नंबर दोनशे बत्तीस असून तेव्हापासून तिचा सातबारावर उतारा योग्य त्या पद्धतीने आलेला आहे. एक हेक्टर तीस आर जमीन माझ्या वडिलाच्या नावाने क्षेत्रफळासहित आलेली असून
या घटनेचा संपूर्ण भारत देशात तीव्र निषेध केला जात आहे. अशा घटना वारंवार होत आहेत, या तात्काळ थांबल्याच पाहिजेत.
ही तशीच त्यापुढील चालत आलेली जमीन आमच्या ताब्यातील जमीन असून शनी ही दोन हजार सतरा ते अठरापर्यंत सातबाराला नोंद जशाला तशी होती.
त्यामुळं वसमत येथे काँग्रेस कमिटीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा काँग्रेस अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र उपाध्यक्ष राजकुमार एंगडे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबाळे, जिल्हा उपाध्यक्ष संजय खंदारे, प्राध्यापक सुभाष मस्के, आनंद करवंदे, गौतम पारखे, विश्वनाथ खंदारे, दीपक भिसे, अरविंद कठाळे, देवानंद जाधव, दिनेश बुजवणे, राजेंद्र तरकसे, संदीप शेळके, महेश भारशंकर, दादाराव जाधव, तानाजी गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याच्या पुढील कोणता तलाठी कार्यरत होता त्या काल कालावधीमध्ये त्या तलाट्यानं काहीतरी कुणाकडून पैसे खाऊन त्याच्यामध्ये आमचं आडनाव सूर्यवंशी आहे आणि त्याच्यामध्ये दुसरेच दोन मयत नावं त्या सातबारामध्ये सामायिक क्षेत्रामध्ये नोंद घेण्यात आलेली आहे आणि दोन हयातमध्ये आहेत. ते लांडगे नावाचे एकूण चार नावं आमच्या वडिलाच्या क्षेत्रफळावर सामायिक क्षेत्रामध्ये आलेले आहेत. अनेक वेळाला आमचे वडील यांच्या क कार्यालयामध्ये येत होते. येत असताना यानं हो देऊ आता देऊ एक निकाल घोषित केला बोळंगे साहेबानं. बोळंगे तहसीलदार साहेब होते, त्यांनी हा एक चुकीचा निकाल घोषित केला. त्या निकालावर आमचे वडील उपस्थित नसतानासुद्धा यानं निकाल घोषित करण्यात आलेला आहे. ते निकाल आम्ही बघितल्यावर माझा भाऊ किसन सूर्यवंशी आणि मी स्वतः ते निकाल बघितल्यावर आम्ही परत दुसरे तहसीलदार साहेब इथं आले, त्यांच्याकडे गेलो. त्यांना म्हणलं हे बरोबर नाही नोंद घेण्यात आली, हे आम्हाला निकाल मान्य नाही. तर त्यांनी तलाट्याकडे जा म्हणले. तलाट्याने आम्हाला कमस कम दोन वर्षाचा कालावधी आज देऊ उद्या देऊ असंच काहीतरी सांगत आम्हाला आशा दाखवून आमिष दाखवून जाग्यावर थांबविलं. आणि त्यानंतर आम्ही मागच्या पंधरा ऑगस्टला तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा सुद्धा मार्ग स्वीकारलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला तहसीलदारबाई यांनी आम्हाला आश्वासन असं लेखी पत्र देऊन शनी त्यालाही तीन ते साडेतीन महिन्याचा कालावधी निघून गेलेला आहे. आतापर्यंत त्या आमच्या कारवाईला यानं हालचाल कुठलीच केलेली नाही. म्हणून आम्ही काल बारा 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 दोन हजार चोवीसला एक निवेदन उपविभागीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयामध्ये नोंदवलेलं आहे. तेथेही आम्ही आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारणार आहेत असंही आम्ही आमच्या शब्दामधून नमूद करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत आम्हाला कुठलीच आमच्या कारवाईला हालचाल दिसून येत नाही आणि येत नसल्या कारणामुळे जे कोण कार्यरत तलाठी मंडळ अधिकारी आहेत त्यांच्यावर आम्ही त्रस्त होऊन असाही आरोप ठेवलेला आहे. आरोप आमचं म्हणणं कुठलंच काही शेतकरी या नात्यानं ऐकून घेत नाहीत, काम मार्गी लावित नाहीत, त्रस्त करतात. म्हणून आम्ही कंटाळून यांच्या जाजाला कंटाळून आम्ही यांच्यावर निलंबनाची कारवाईची मागणीसुद्धा केलेली आहे. असं एवढं आमचं मुलाखतीमध्ये म्हणणं आहे. आणि जर आम्हाला द्यायलेत नुसतं पत्र, तुम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारू नका, य एवढ्यावर आम्ही काही रुकणार नाहीत. आम्ही याच्या पुढील या दहा दिवसामध्ये जर आमचा मार्ग आश्वासनाचं पूर्तता नाही केल्यास तहसीलदार साहेबांनी व तहसीलच्या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी तर आम्ही जिल्हा अधिकारी कलेक्टर साहेब यांच्यासमोर आत्मदहन करून घेण्याचा सुद्धा आम्ही आमच्या जीवाची पर्वा करणार नाहीत. कारण तर आमची जमीन त्या ठिकाणी कोटी रुपयाची जमीन आहे आणि आमच्या वडिलाची हक्काची जमीन आहे. आमच्या वडिलाचं निधन झालेलं आहे चार ते पाच महिन्यापूर्वी आणि या या इथल्या कर्मचाऱ्यांनी मुद्दाम आम्हाला त्रास देण्याच्या हेतूनं असं हे केलेलं आहे. आम्ही त्यांना विचारणा केली तर हे कोणत्या आधारे आमच्या वडिलाच्या जमिनीमध्ये सामायिक क्षेत्रामध्ये नावं आलेत याचा आम्हाला एक तुमच्याकडे सांचिका आहे, ती सांचिका आमच्या स्वाधीन करा, आम्ही ती कोर्टात टाकू, तिथं आम्ही आमची मागणी करून आम्हाला एकही कागद देण्यास हे टाळाटाळी करीत आहे आणि आम्हाला यांनी त्रस्त करून सोडलेलं आहे. मंडळ अधिकारी व तलाठी साहेब, त्याचबरोबर आम्ही म तहसीलदार साहेबाच्या कार्यालयामध्ये येळोवेळी जातो, परंतु आम्हाला न्याय भेटत नसल्या कारणामुळे आम्हाला शेवटी तो मार्ग स्वीकारण्याचा ना विलाज आहे. तेव्हा आमचं या मुलाखतीमध्ये आमचं म्हणणं मान्य नाही जर झालं तर आम्ही पुढील येत्या दहा दिवसामध्ये दोघंचे दोघंही भाऊ आत्मदहन करायला मागं पुढे पाहणार नाहीत. आमच्या लेकराबाळाची भाकर आमची आम्हाला भेटच ना गेल्यावर आम्ही काय करायचं वाचून, आम्ही काय लेकरायला घालायचं? आज चार वर्षापासून आमचा शेतीवर कुठलाही व्यवहार होत नाही, शासनाचा पैसा आलेला आम्हाला मिळत नाही. आम्ही काय करायचं? या या त्रासाला कंटाळून आम्ही हा मार्ग स्वीकारण्याचा आम्ही मनाशी संकल्प केलेला आहे. हीच आमची मुलाखत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.